Hi family, आज आहे आमचा ठाण्यातला दुसरा दिवस. आणि बर्थडे गर्ल काय म्हणते? ए बर्थडे गर्ल, मजा आ रहा है आई?
मस्त.
आणि इथे फोटोग्राफी पण चालली आहे, ह्यांची झाली, आता ह्यांची चालू आहे. आणि होई मजा येते का? आणि तुम्हाला माहिती नसेल तर आमची सकाळ बघा आज दुपारी 2 वाजून 2 मिनिटांनी झालंय. काय बोलणार, आज फुल आराम चालू आहे. काय Enjoy enjoy.
दिवस. प्रथा.
प्रथाला तर बाबा काय झालंय काय माहिती, एकदम खुश.
हसले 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 जास्त पण आली.
आजची आजची आणि आमच्या दोघी जणी बघा कशा मागे बसल्या आहेत बाल्कनीमध्ये, कल्याणी आणि ओवी. Hi Ovi, hi Ovi, hi Kalyani, hi Pratha,
Hi Pratha,
hi बाबा.
हाय हाय कर, हाय कर.
आणि आम्ही चाललोय माझ्या मावशीकडे, आमच्या दोघांच्या मावशीकडे, म्हणजे हिच्या आजीकडे आणि हिच्या पण आजीकडे. आणि दोघी जणी आमच्या गेल्यात खाऊ घ्यायला, अद्वितसाठी खाऊ घेण्यासाठी गेल्यात.
ज्योत्स्ना मावशी.
ज्योत्स्ना मावशीकडे चाललोय मी आता. ए जी ओ जी लो जी सुनो जी मैं हूँ मन मोजी,
सकाळी दादा
1 2 का 4 4 2 का 1, my name is Lakhan.
तो सकाळी भरपूर खीमा को खाना है. आजी चालली, आजी चालली, आजी चालली, आजी चालली बघ,
आजीसाठी ओरडते.
आजी चालली बघ, आजी गेली, आजी चालली,
आली आली आली, ही काय सोनू आली आजी
आजी आली, आजी चालली, आजी चालली.
आली बाबू, तुला टाकून जाईल का मी? हा काय, चला बसा गपचूप आता.
आली, ही बघ आली.
अम्मा नको, राहू दे वरतीच ती, राहू दे.
हाँ तो प्रथा की मम्मी को बैठ.
मम्मा मम्मा निघायचं?
हा बाबा, हो निघायचं, चला.
काय खाऊ आणलंय? काय आणलंय खायला?
वेगळाच प्रकार आहे.
हा हे घे, तू आणि चाची वाटून घे.
हा, सगळे चव सांगा. हा, वेगळा वेगळा प्रकार आहे, दोघांनी घ्या. थोडाच दे, हा थोडाच दे. हा गो, ड्रायफ्रूट टाकलेलं आहे सगळं.
मस्त आहे, मस्त आहे. चला.
आणि आता नुकताच आम्ही आलेलो आहोत आमच्या मावशीच्याकडे, म्हणजे माझ्या आईंची बहीण, आमची मावशी, माझी मावस सासू. चला मावशीला पण भेटूया. आणि ओवी पियानो वाजवते. हॅलो बाबू, कसं आहेस तू? आणि या आहेत आमच्या ज्योत्स्ना मावशी. आज मावशींच्या घरी आलोय.
हाय,
आई कसं वाटतंय, बहिणीला भेटायला आलात तुम्ही?
खूप बरं वाटते.
बरं वाटतंय?
मग 6-6 महिन्यात भेट नाही होत ना. आता आपल्या घरी आली होती तेव्हा भेटलेली चिंबोऱ्याची भाजी बरोबर.
हा, चिंबोऱ्याची भाजी.
त्याच्यानंतर आता भेटणं होतंय.
आता भेटणं होते. ठाण्यात आधी
आद्विक,
अद्विक हाय कर.
बाबू
हा मावशीचा नातू.
अद्विक
ए अद्विक, अद्विक,
इकडे बघ.
ओय ओय.
सोनू, ए सोनू.
बंगल्याची शूटिंग केली तेव्हा केवढूसा होता.
हो हो, छोटूसाच होता हो ना अद्विक?
आद्विक बाबू वरती बघ, वरती बघ.
अद्विक, अद्विक लबाड लाजतोय तो, लाजतोय.
हाय हाय, लागतोय तो, लागतो. लागला.
अरे पळाला पळाला पळाला. ए प्रथा ये ये ये. अरे बापरे, प्रथा लाजते.
मावशी पण कुठेतरी गेली होती बाहेर पिकनिकला, ती रात्री 12-12:30 आलाय.
हा, अच्छा, रात्री आलात तुम्ही?
हा, आम्ही चिरनेरला गेली होती स्काउट गाईड कॅम्प मुलांना घेऊन.
अरे वा.
खूप छान आहे, म्हणजे ते बघण्यासारखं ठिकाण आहे.
मग काल.
हुतात्मा चौक आहे. पहिला सत्याग्रह आदिवासी झाला तिथे.
अच्छा.
हो, आणि त्या इंग्रज लोकांनी कसं मारलं त्या लोकांना वगैरे सगळे स्टॅच्यू बनवलेले आहेत.
अरे वा, मस्त, जायला पाहिजे.
खूप सुंदर आहे. आणि 25 सप्टेंबर 1930 ला तिथे पहिला सत्याग्रह झाला. मग 30 ला मग जेव्हा तिथे गणपतीचं एक मंदिर आहे, तिथे एक असा गज लावलेला आहे.
25 सप्टेंबर 1930 ला. अच्छा.
जी गोळी लागली होती ती गोळी सुद्धा तिथे ते लावलेलं आहे आणि ठेवलेलं आहे बघण्यासाठी.
त्या गजला. अरे वा. अच्छा,
खूप सुंदर असतं बघायला ठिकाण.
बघायला गेलं पाहिजे.
हा, बघण्यासारखं आहे, नक्की जा.
नक्की नक्की.
हा.
कुठे आलं ते?
हा, जुईनगर वगैरे आहे ना, तिथून 40 मिनिटं.
जायला पाहिजे मग.
हा, जवळ आहे.
सेंट्रलला, जुईनगर म्हणजे सेंट्रलला ना?
सेंटरला.
सेंट्रलला.
आम्ही स्वतः गाडी घेऊन गेलो म्हणून 1.5 तासात पोहोचलो.
अच्छा अच्छा, 1.5 तासात पोहोचला तिथे.
हा, भरपूर मुलांनी स्वतः जेवण बनवलं, स्वतः वाढलं.
मुलांना आवडला? तिथे बनवलं?
हो, बनवलं.
अरे वा, म्हणजे बनवण्याची पण.
एक आम्ही घर घेतलेलं, म्हणजे आधी जाऊन बुकिंग वगैरे करून आलो.
हा.
मग तिथेच भांडी, गॅस सगळं सगळं मिळालं होतं भाड्याने.
अरे वा, मस्त.
छान पोहे बनवलेले मुलांनी, रात्री चिकन बिर्याणी बनवली. दहावीची मुलं होती ना मोठी, मग ते बनवतात सगळं.
हा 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 हा. अरे वा, मस्त.
आणि सकाळी एक फार्म हाऊस होतं तिथे, हौद होता छान पाण्याचा, तिथे आंघोळ्या वगैरे केल्या. 2 दिवस छान गेले आमचे.
2 दिवस छान गेले.
आणि मावशीच्या मागचा नजारा दाखव जरा.
काय चाललंय विंडो मध्ये?
क्रिकेट मॅच चालू आहे.
मॅच चालू. ए, तू मॅच बघते छकुली?
तिला आवडते मॅच बघायला.
ए सोनू,
तिच्या मोठ्या बाबाने शिकवलं मॅच बघायला.
मॅच बघते का? मोठ्या बाबांनी शिकवलं तुला? ओवी, प्रथा,
बघा ना कशी कशी बघते बघा.
जोरात मॅच चालू आहे.
इथे मॅच चालू आहे. सोसायटीची मॅच चालू आहे.
स्वप्ना पण असते ना मॅच मध्ये, लेडीजच्या मॅच मध्ये.
अच्छा, स्वप्ना पण असते का लेडीजच्या मॅच मध्ये?
हो, सकाळी 6 वाजता जाते ती प्रॅक्टिसला.
अरे वा, मस्त.
तिचं बक्षीस वगैरे पण आहे.
हा, अरे वा, मस्त.
हो, मोठी ट्रॉफी मिळालेली आहे स्वप्नाला पण.
हा,
अच्छा, त्यांना पण क्रिकेटची आवड आहे स्वप्नाला पण.
आवड आहे हो, पण टाइम मुळे थोडासा गोंधळ होतो आता.
अरे वा.
अरे बापरे,
स्वप्ना, काय आणलंयस?
अरे वा, गुलाबजामुन आईस्क्रीम.
गुलाबजामुन आईस्क्रीम.
ताई घे.
अरे बाप,
कल्याणी, रंजिता,
तिला भरव जरा तिथे बस.
कल्याणी.
खूप छान लागतं. भरपूर आहे हा.
गुलाबजामुन काढून घ्या.
हा, ती खात नाही.
हो काय? अगं पण हे मिक्स करून खूप सुंदर लागतं.
काय मस्त आहे आईस्क्रीम. हे बघ.
आवडली?
मस्त छान आहे ना?
छान आहे.
आंब्याचं आहे का कसलं आहे काय ना?
मँगो फ्लेवर
मस्त आहे, पण मस्त आहे.
कशी आहे टेस्ट?
मस्त, छान आहे.
चांगली आहे ना? हा, हा आहे आमचा हॉल छोटासा.
मावशी घर दाखवतायत.
हा आहे आमचा हॉल. हे माझे मिस्टर. आणि त्याला काय ओळखता का? हा कोण आहे?
हा कोण आहे?
हा कोण आहे? प्रतीक काका. प्रतीक काका. आणि हे अद्विकचे डॅडू.
कोणता काका? अक्षय दादा. आमचे अक्षय दादा, तुझे बाबा है ना? डॅडू डॅडू
डॅडू. आणि हा आमचा अद्विक बाबू.
आद्विक बाबू, हुशार अद्विक बाबू.
हा, हे आमचं किचन. किचन.
महत्वाचं ठिकाण.
हा महत्वाचं ठिकाण. किचन मधून पण आमच्या मॅच दिसू शकते काम करता करता.
वा वा.
हा,
कांदे
कांदे, पांढरे कांदे.
आणि बघा, जिथे जिथे फिरायला जातो ना आपण तिकडचे सुविनियर्स घेऊन येतो. हे बघा.
अगं भरपूर होते, अद्विकने सगळे तोडले.
अच्छा, हा का
हो. आणि इकडे टॉयलेट बाथरूम आहे कॉमन.
कॉमन वॉशरूम.
इकडे ड्राय बाल्कनी आहे त्या बाजूला, वॉशिंग मशीन वगैरे सगळं राहतंय.
अच्छा, त्या बाजूला ठेवतात.
हा, इकडे एक रूम आहे. रूम म्हणजे ऑफिस आहे ते.
इथे एक बेडरूम आहे.
इथे ऑफिस चालू असतं.
अच्छा, आणि इथे एक बेडरूम आहे.
इकडे एक बेडरूम आहे. त्या बेडरूम मध्ये छान थंडावा असतो.
इथे खेळ चालू आहे. हा फक्त खेळ. होय, एकदम गारवा आहे असा.
हो, एकदम गारवा असतो.
आणि ते सगळे अद्विकचे खेळ आहेत, फक्त बस खेळण्यासाठीच आहे हा रूम.
खेळ येत. आणि एक इकडे आहे बेडरूम.
आणि हा बेडरूम, आणि हा बेडरूम.
हा एक बेडरूम. पसारा बघू नका.
पसाऱ्याकडे इग्नोर करा. सो घर लहान लहान बाळ घरामध्ये असलं की मग पसारा हा होतोच.
हा, इकडे एक टॉयलेट बाथरूम आहे. इकडे पण ड्राय बाल्कनी आहे.
अच्छा, ड्राय बाल्कनी आपल्याकडे आहे. अच्छा, आता ओवी ना पियानो वाजवणार आहे आज.
अरे वा.
मावशी, ओवी, ओवी चल हॉलमध्ये सगळ्यांना दाखव.
Yes, what's up? Give me high five. High five.
ये ये सोनू, ये अगं माझं बाळ ते, ये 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 लवकर.
ऐका ना, आम्ही पहिल्यांदा थोडी चाललोय.
नाही. नाही, अगं नसू दे.
हा, आपण गेम खेळू. हा हा, आपडी थापडी करून दाखव तिला. हा, आपडी थापडी कर. हा हा, हे माझा हात हा.
हे ताई. मला असू दे ग, असू दे.
ए, कसं कसं किट्टू?
काय सरप्राईज.
हा, तिच्या हातात. हा, हे नको नको नको.
हे बघ ओवी, हे
रडली ती.
ओवीसाठी काय आहे सरप्राईज?
तुझ्यासाठी. त्याला ना ओवी, हे प्रथाला दे, प्रथाला दे, हे दे प्रथाला,
ओ प्रथाच. रंजिता, हे बघ.
हे प्रथाला दे.
आता नाही ग.
ओ रंजिता,
सांगू जरा ठेव.
प्रथा ओपन कर. हे घेतलं, प्रथानी पण घेतलं.
प्रथा ओपन कर, प्रथा ओपन कर.
घेतलं घेतलं.
ते देत नाही त्याच्या समोर.
त्याला ओपन करायला सांग.
हा, नको नको, ओपन नको. ओपन केलं की तो अर्ध्या गोष्टी इथेच राहतात.
आम्ही घरी गेल्यावर ओपन करू. हा, आम्ही घरी ओपन करून मी तुला दाखवणार हा, माझी तुला दाखवेल हा.
हा, ओपन नाही, घरी गेल्यानंतर ओपन करणार ते.
व्हिडिओ कॉल करते हा तुला.
व्हिडिओवरच बघायचं. गेलेलो ना त्यांच्या घरी,
ते पण असतंय त्याला आता.
आतमध्ये
त्यांच्या घरी बघायला गेलेलो.
नाही, आता ओळख झाली, ओळख झाली आता.
आता ओळख झाली ना.
हा, बाबू होती ती तेव्हा आपण गेलेलो तिला बघायला.
हा बाबू होते, छोट बाळ होत ते.
तुला तू मांडीवर घेतलेलं आठवलं का तुला? त्यांच्या गावी गेलेलो आपण.
सांग तिला असं डान्स कर.
हा. मी कशाला पाहिजे त्यांच्या सोबत जायला?
चल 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 सोबत.
अद्वैत, बाय.
बाय कर हात.
बाय.
मोबाईल वगैरे घेतले.
हा?
अरे खाऊ का हा, खाऊ का हा?
त्याला यायचंच आहे त्याला, तर निघाले यायला.
आणि मला सांग कशा वाटला तो. त्याला यायचंय सोबत.
चल.
बाबू खाऊ खाऊ घ्या. मी जाते इथे खाली.
चलो, घुसो घुसो, आ जाओ, आ जाओ, आ जाओ.
तुम्ही एखाद्या दिवशी जेवायला
मला जाऊ दे, मला हा माझा
हो, तुम्ही पालघरला कधी येणार आहे?
शूट करून रात्री लेट येत असाल तर डायरेक्ट इकडे जेवायला
कृष्णा
चालेल
मला जाऊ दे बाई.
नक्की.
चालेल, आता नक्की, आता नक्की.
झोपायला.
Bye bye.
Bye bye Bye.
ए, मावशीला घेऊन चाललो आम्ही पालघरला.
ए आजी आहे, आजी आहे हा. दुसरी विहारला.
चला, मी पण येते. नाही, मला ना गेम खेळायला जायचंय विवियानाला.
हो का?
मला विवियानाला जायचंय.
चला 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 चला.
अरे जायचं जायचं झालं, चला.
या आपल्या खूप सुरुवातीच्या, म्हणजे जेव्हा माझे 500-1000 सबस्क्रायबर होते तेव्हापासूनच्या सबस्क्रायबर आपल्या ज्योती मावशी, ज्योती गुप्ते मावशी.
ज्योती मावशी.
आणि ह्या आमच्या ज्योत्स्ना मावशीच्या शेजारी आहेत.
हो.
हा.
हा,
मावशीला भेटायला आलो तर म्हटलं की नाही, ज्योती मावशीने पण चालेल, तुम्ही ठाण्यात आल्यानंतर मला भेटायचंच आहे, कधी येत आहेत ते सांगा.
हो ना.
आता मी रागवणार आहे म्हणून आता रागवणार आहे म्हटलं.
मी म्हणजे रागवले, रागवलेच आहे असं लिहिलं होतं मी त्या दिवशी.
राघवलंय.
अरे बापरे, माझा
म्हटलं नाही, आता
म्हटलं अगं
पनिशमेंट काय? आज संध्याकाळी थांबायचं.
भेटलंच पाहिजे.
बहुतेक रोजचे हिचे ठाण्याचे असायचे व्हिडिओ ना.
हा, नाही, आज भेटायला जाऊ.
आणि ह्या US ला असतात. आणि आता किती महिने झाले? 5 महिने झाले ना?
5 महिने झाले.
5 महिने बाहेर जात आहेत.
बस.
आणि ह्यांच्या शेजारी
हा, ह्यांच्या शेजारी आणि माझ्या सकाळच्या मॉर्निंग वॉकच्या.
शेट्टीताई.
सुकन्या शेट्टी.
हा.
शेट्टीताई.
आज पूर्ण फॅमिली आली भेटायला बघा.
हा, आणि पूर्ण फॅमिली आली.
एकटी एकटी रंजिता नाही आली.
तुम्ही एकट्या रंजिताला बोलवलं ना, पूर्ण फॅमिली आली.
आमच्या मुलांना घेऊन गेले होते सवलत.
पूर्ण रंजिता माझी राग काढ.
मावशी, काय ठरलं होतं माहितीये का?
हा.
हा.
आमचं येण्याचं नव्हतं ठरलं, ह्या येणार होत्या मावशी सोबत, आम्ही दोघी येतो पालघरला
हो, पालघरला.
हा.
असं ठरलं होतं. हे आता आमच्यावर ढकलतायत की तुम्ही येणार होते, पण ह्या पालघरला येणार होत्या.
आणि रंजितावर मी रागवले तर रंजिताने मला राग काढला असा की सगळे जण आले, सगळ्यांना
हा.
हा,
घेऊनच आली ती एकदम.
शुक्रवारच्या बाजारात यायचं होतं त्यांना.
अरे वा,
हा, असं
आता पण येऊ शकतात ज्योत्स्ना बरोबर.
हा हो, नाही आता नाही वेळ, आता अजिबातच वेळ नाही.
जायचंय
आता लास्ट मोमेंट आहे ना,
सगळ्या
हो,
निघायची तयारी चालू असेल.
तयारी.
आता 19ला याला बोरिवलीला जायचंय, 21ला माझ्याकडे पुन्हा पाहुणे आहेत.
बापरे.
मग पुन्हा काय बरी 26ला पुन्हा पाहुणे आहेत, 24ला मला एकीकडे पुन्हा जायचंय.
बापरे.
मला कालच मुलगी आणि जावई म्हटलं, एक मला म्हणते वजन किती वाढवून येणार आहेस, म्हटलं तिथे आल्यावरती मला तू हे कर.
बिझी आहे शेड्यूल एकदम.
मग आता एकट्या जाणार?
हा हो, एकटी.
आता जाणार, एकट्याच जाणार.
हा, मला सवय आहे.
US ला कोण असते तुमचं?
मुलगी आणि जावई.
मुलगी. अच्छा.
नक्कीच. आता इथे बाजूला बहीण राहते ना, त्याच्यासोबत या ना तुम्ही.
हो ना, येईल.
5 महिने झाले तुम्ही आलात.
हो ना,
शनिवार रविवारी आले असतात नाही का एखाद्या? तिघी जणी या एकाच
तिथे ट्युशन्स असतात.
क्लासेस असतात ना चालू?
हो, भरपूर सबंध दिवस चालतात तिच्या.
आजूबाजूला राहता तुम्ही, तिघी जणी या.
हो, येऊ येऊ, आपण एकदा जाऊ.
खरंच.
एकदा एक दिवस तू नंतर घे काहीतरी ऍडजस्ट
नक्कीच या.
नक्की नक्की या.
कर.
कोणी
लॉकडाऊन मध्ये रोज त्यांची कमेंट असायची प्रत्येक व्हिडिओला.
हो, प्रत्येक याला असायचे.
ही दुर्मिळ गोष्ट आहे, प्रतीकचं येणं दुर्मिळ आहे.
साळवी बरे आहेत ना आता? आपले सकाळी फिरायला असतात ते साळवी.
चला, आम्ही सकाळीच जाणार.
चलो बाय. US ला भेटूया कधी आलो तर.
ला कधी आलं तर नक्कीच भेटू.
नक्की नक्की.
रांगोळीचे फोटो काढा.
हो, किती छान काढली, किती सुंदर काढली आहे रांगोळी.
हे बघ, हा
रांगोळी
हे बघा, मस्त काढली ना पाडव्याची रांगोळी.
अरे वा,
तिच्या दारात काढत तशीच माझ्या दारात काढते. आम्ही राहायला येणार, तिला कळलं ना आम्ही राहायला येणार आहोत तेव्हापासून ती काढते.
प्रतीक खाली जाईल, खाली जाईल परत.
मी नसले तरी काढते.
नाही, मी येईल.
खूप छान आहे रांगोळी.
आले.
आणि शेवटी आमची प्रथा झोपलेली आहे फायनली, थकली बिचारी.
झोपलेली आहे.
आणि आता आम्ही पण चाललो जरासं खेळायला, थोडंसं आम्ही खेळायला चाललो आता.
जरासं चाललो, जरासं का जास्त.
चल मावशी, भेटूया.
चालेल ना? हा, चल बाय.
अरे पण आपण मॉलला चाललो ना.
हो ना.
आजीला पण घेऊन चालली मॉलला.
हो मग.
चल, हवा बघ काय सुटल्या आज मस्त.
चल चल, येते हा.
ओवीला इथे मध्ये सोडलेलं आहे खेळायला. ओवी सोबत कल्याणी, छकुली आणि प्रतीक पण आहेत. आणि आता अरे अरे छकुलीला जायचंय. एक तास हा कल्याणी. छकुली बाय बाय.
स्वतःच आम्हाला बाहेर काढतील.
अजून आले. हा, अजून आले. बाय ओवी.
चला मंडळी, तर आमचं छोटीशी ट्रिप संपलेली आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत पालघरला जायला. आणि वेळ झाली रात्रीचे 11:15.
सोनू ये, सोनू ताता करते ना
आणि रंजिता आणि ओवी थांबते. ओवी काय म्हणतेस?
मी थांबणार आहे मम्मा बरोबर.
थांब. कल्याणी कसे गेले 2 दिवस? कळलं पण नाही ना आपण पालघरात का ठाण्यामध्ये?
हो ना, पालघरला काही वाटलं नाही अजिबात नाही.
काहीच वाटलं ना. फुल एन्जॉय. आता सुट्टी असली की यायचं 2 दिवस सगळ्यांनी.
ते काय म्हणून तर पेटी ठेवून दिल्या.
हा ना. आणि बघा जाताना कमी आल्या पिशव्या, पण येत जाताना आता खूप झाल्या पिशव्या. मम्मा एकटी झोपते म्हणून ती पण थांबते. ए आता सोनूला मी घेऊन चाललो, ठीक आहे. <laughs> प्रतीक कसं रे वाटला ठाणे?
मला मस्त वाटलं, पण इच्छा होत नाही, नाही जावं लागेल.
विचार होत काय
काम आहे तरी एक सुट्टी घेतली त्यांनी,
सवय जास्त मजा मिस केलंय.
मजा केली ना. चला तर मंडळी आजच्यासाठी बस इतकंच. आता आम्ही पहाटे 3-4 वाजता पोहोचू, कारण हिची शाळा आहे त्यासाठी आता जावं लागतंय.
सांगितलेलं तिला थांब, पण थांबतच
नाही सुट्टी नाही मिळत आहे तिला.
प्रतीक, ते तांदूळ घ्यावे लागतील हा.
हा चालेल, चल तेरे लिए आज पालघर जाएंगे.
एप्रिल महिना चालू आहे ना.
तर 3 वाजता पोहोचू आम्ही आणि उद्या सकाळी पुन्हा मला 9 वाजता निघायचं आहे, कारण आमचं शूट आहे ठाण्यामध्ये. तर मी येतो, आत्ता गेलो आणि आत्ता परत आलो. ओके चला तर मंडळी भेटूया उद्या, भेटूया. Till then bye bye.